Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वझरे गावात 'शक्तिपीठ'ची मोजणी न करताच अधिकारी माघारी परतले. जमिनीचे संपादन रद्द करण्याची एकमुखी मागणी. वझरे गावातील शेतकरी, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीने एकमुखाने शक्तिपीठ महामार्गासाठी होणाऱ्या जमिनीच्या संपादनाला तीव्र विरोध केलाय. जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या पथकाला गावकऱ्यांच्या प्रखर विरोधाला सामोरे जावे लागले. त्यामुळे संयुक्त क्षेत्र मोजणी न करताच अधिकारी माघारी परतले. शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन देशमुख, उपाध्यक्ष दादासाहेब वाघमोळे यांनी जमिनीचे संपादन त्वरित रद्द करावे, पर्यायी मार्गाचा विचार करावा, शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, अन्यथा जर प्रशासनाने बळजबरी केली तर शेतकरी संघर्ष करतील असा इशारा दिला. याचवेळी मल्हारी चव्हाण यांनी स्पष्ट केले की ही मागणी केवळ शेतकऱ्यांचीच नाही तर संपूर्ण ग्रामपंचायतीची आहे. शेतकरी सुहास देशपांडे आणि विलास देशपांडे म्हणाले की महामार्गामुळे आमच्या शेतजमिनी, पाण्यासाठीच्या बोरवेल, पाईपलाईन यावर परिणाम होणार आहे. त्यामुळे आमची शेती जाणार आणि उदरनिर्वाह कठीण होणार आहे. वसंत पाटील यांनी सुचवले की चार किमी अंतरावर एक पर्यायी मार्ग आहे, तो मार्ग जोडावा, म्हणजे गरज नसताना वझरेतील जमीन घेण्याची आवश्यकता राहणार नाही. यावेळी सुहास देशपांडे, राजू पाटील, दत्ता देशपांडे, डॉक्टर सोनवणे, रविराज शेटे, सचिन कोकरे, शुभम करांडे, दिलीप करांडे, हरी देशपांडे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सांगोला प्रतिनिधी.
स्वर्गीय या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगोला शहरामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. स्थळ आहे जु जुनं J H collection, Gugale collection, Ajinkya plaza, Vasu Chowk, Sangola. तर तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या तमाम मतदारांना माझी हात जोडून विनंती आहे, या महाआरोग्य शिबिराचं आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांना आमंत्रित केलेलं आहे. ते या ठिकाणी दिवसभर आपल्याला सेवा देतील. ज्या अत्यावश्यक तपासण्या आहेत त्या तपासण्यासुद्धा या ठिकाणी केल्या जातील. तर आपण सर्वांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.